आजच्या या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये निश्चितरित्या सहकार बँक पतसंस्था हे चालवणं खूप कठीण आहे. आज आपण बघतोय ज्या मल्टीनॅशनल बँक्स आहेत, परदेशातल्या बँक्स आहेत, त्यांना आजच्या तारखेला त्यांच्या त्यांच्यामध्ये एवढ्या स्पर्धा आहेत आणि त्यांना आज कुठल्याही गोष्टीमध्ये काटकसर करायची आवश्यकता नाही आहे. इतकं त्यांचं सगळ्यांचं जे कामकाज आहे ते मोठं आहे. मात्र सहकारी बँक चालवताना किती कठीण आहे हे आज आपण सगळेजण बघतोय. जी तळमळ मी त्या ठिकाणी बाळासाहेब बापूंकडे बघितली, अरुण लाडांकडे बघितली, एम डी नाईक साहेबांकडे बघितली की दिवस रात्र ते दिवस दिवसभर उपाशी थांबायचे, मात्र प्रॉपर्टी पझेशन असो, कुठली अडचण असो, ते कायमच यासाठी तळमळीनं प्रयत्न करायचे. ते बघून आम्हाला सगळ्यांना वाटतंय की अशा संस्था टिकल्या पाहिजेत. त्याचं दुसरं एक कारण आहे की ज्या वेळेला मधल्या काळामध्ये आपण बघितलं, आजही बघतोय, ज्यावेळेला मल्टीनॅशनल बँक्स, जसे शरद भाऊ मगाशी म्हणाले की ते ह्या सगळ्या ज्या प्रोसिजर आहेत ते इतके सोयीस्कर नाही आहेत आणि त्यांचे जे स्टाफ आहेत ते आहेत ते आपल्या लोकांना तेवढ्या आपुलकीने त्यांची त्या ठिकाणी व्यवस्था केली जात नाही. त्यामुळं हा खाजगी खाजगी सावकारीचं प्रमाण फार वाढलेलं आहे. आज निश्चितरित्या मला सांगावं लागेल आदरणीय जयंत पाटील साहेब, ही फार गंभीर गोष्ट आहे. आता खाजगी सावकारी कुठं तर थांबली पाहिजे. आज ते त्या ठिकाणी आपण ड्रग्सचं ह्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कंबरडं मोडलेलं आहे. तर ह्या जर सहकारी संस्था, पतसंस्था, बँक जर त्या ठिकाणी आल्या तर निश्चितरित्या ह्याला कुठं आळा बसेल. त्याचबरोबर मगाशी जसा बापूंनी या ठिकाणी उल्लेख केला की आम्ही सत्तेतले, बाकी सगळे विरोधातले, आणि ह्या व्यासपीठावर बघताना मला ज्या दिवशीपासून या कार्यक्रमाचं पत्रिकेत नाव आल्यापासून बऱ्याच जणांचा प्रश्न की तुम्ही तिकडच्या ह्याच्यात, निश्चितरित्या एक आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि पाळलं पाहिजे आणि पाळलेलं आहे आत्तापर्यंत सगळ्यांनी. सहकार संस्था आणि सहकार जर जगला तर निश्चितरित्या हा शेवटच्या तळागाळातला माणूस जगेल. त्यासाठी त्यामध्ये कुठलेही पक्ष, जात, कुठलाही भेद, कुठलाही सत्ता विरोध हे निश्चितरित्या नाही बघितलं पाहिजे. आणि मागच्या पाच वर्षामध्ये तर कोण सत्तेत आहे कोण विरोधात आहे हेच कळत नाही. रात्री कोण सत्तेत आहे आणि सकाळी कोण विरोधात आहे हे लक्षात येत नाही. त्यामुळं वर्तमानपत्रात त्याचबरोबर टी व्हीवर आम्ही वेगवेगळ्या बातम्या बघत असतो. आता ह्यातले सगळे कधी सत्तेत येतील आणि आम्ही कधी विरोधात जाऊ हे कळणार नाही. त्यामुळं आपली पोझिशन आता सेफ आहे. जयंत पाटील साहेबांनी विश्वजित कदमांच्या बाजूला बसल्यामुळं आम्हाला काय अडचण वाटत नाही. जरी सत्तेत नसलो तरी ही दोन मंडळी आमची निश्चित सत्तेत असतील.
त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या बँकेची प्रगती आणखी वाढो या निमित्तानं मी आज या सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शुभेच्छा देतो. वेळ खूप झाला आहे, कसं तर विश्वजित दादाने त्या ठिकाणी सगळ्यांना थांबवलं, आता परत त्यांना मी उठणा उठायला लावणं हे काय बरोबर नाही आहे. शेवटी त्यांचं आमचं नातं हे नाजूक आहे. मग आमच्या स्वाभाविकरित्या त्यांच्या भगिनी असल्यामुळं त्यांचा माझ्यावरती पूर्ण कंट्रोल असतो. त्यामुळे निश्चितरित्या मी आज जास्त वेळ आपला घेत नाही. पुन्हा एकदा सगळ्यांना आपल्याला भेटायला मला बरं वाटेल. परत एकदा मी या तुमच्या सगळ्या या सत्यविजय परिवाराला भेटायला निश्चित येईन आणि मी मनापासून शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये होणारे चेअरमनना मी त्या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो की त्यांच्या काळात अजूनच प्रगती होईल. प्रशांत दादा आणि त्यांच्या सर्वच टीमला मी आज शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.